केंद्रीय सामाजिक मंत्री संघर्ष नायक रामदास आठवले यांचा वाढदिवस वार्ड 155च्या वतीने साजरा.
लाडू कुठे? लाडू बाहेर. लाडू कुठे?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. आठवले साहब, तुम आगे बढ़ो. आठवले साहब, तुम आगे बढ़ो.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. आज आपण निवडणुकीचं वारं वाहायला लागल्याच्या नंतर रिपब्लिकन पक्षाच्या नेते रामदास आठवले साहेबांनी आपल्या पक्षाच्या वतीने उमेदवारांसाठी जे अर्ज मागवले, त्यामध्ये सुरुवातीला म्हणजे पाहिलं गेलं तर आपला वार्ड म्हणजे लेडीज झाल्यामुळं मी माझ्या मुलीसाठी प्रयत्न करायला लागलो. वास्तविक पाहता हा वार्ड म्हणजे गेल्या 2017ला SC ward आणि जेंट्स होता, परंतु अचानक ह्या वेळेला सरकारने म्हणा किंवा काय हे करून तो वार्ड SC महिला रिझर्वेशन केलं. त्यामुळं ते माझं एक थोडंसं गोंधळ झाला आणि मग मी काय करायचं आहे कारण काय आणि ज्यांच्याकडे आता ज्यांनी दोघे तिघींनी जे फॉर्म भरले होते त्या लोकांनी देखील नाही का इथे त्यांच्याकडे म्हणजे पुरेपूर त्यांचं जे लागणारं निवडणुकीसाठी जे कागदपत्र आहेत त्याची पूर्तता करू शकले नाही ते, त्यामुळे ते ॲटोमॅटिक ते म्हणजे मागे सरलेले आहेत. त्यामुळं आता माझी एक मुलगी राहिलेली आणि त्या मुलीसाठी मी गेल्या आठवले साहेबांबरोबर ती भारतीय दलित पॅन्थरपासून 1978पासून ते आता 2025पर्यंत म्हणजे भारतीय दलित पॅन्थर ते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असा प्रवास माझा जवळजवळ 45-46 वर्षापासूनचा आहे. ह्या परिस्थितीमध्ये मला दोन वेळा संधी आली, परंतु पक्षाने मला त्यावेळेला सांगितलं की तू तरुण आहेस, पुढच्या वेळेला तुझा विचार करू, हे करू. मग आता मध्ये आम्ही ज्यावेळेला आठवले साहेबांना भेटलो त्यावेळेला साहेबांना सांगितलं की साहेब, जवळजवळ तुम्ही 2-3 वेळा मला डावललं आणि आता ही शेवटची संधी, कारण का आता वय माझं 65 झाले, आता काय मी इथे उभा राहू शकत नाही, म्हणून माझ्या मुलीला मी प्रयत्न करतोय आणि आपल्यामध्ये जी महिला पाहिजे तशी सक्षम कोण नसल्यामुळं माझ्या मुलीचं मी नाव आणलं. आणि ती मुलगी माझी पण मग जवळजवळ नाही का घरातच तिच्या म्हणजे राजकारण असल्यामुळं बाप तिचा दलित पॅन्थरपासून RPIपर्यंत आल्यामुळं तिला पण त्या राजकारणाचं थोडंफार वेड आहे. आता गेल्या 2024ला जे लोकसभेचं इलेक्शन झालं त्यावेळेला तिने हिरिरीने भाग घेतला, विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये हिरिरीने भाग घेतला आणि तिला जे निवडणुकीच्या संदर्भात लोकांची सेवा कशी करावी ह्या संदर्भात तिला माहिती मिळाली आणि जो बाळकडू बोलतात ना ते माझ्या बरोबर राहून तिला ते मिळालं की समाजामध्ये जे दुर्लभ म्हणजे घटक आहेत, म्हणजे ज्यांना वंचित आहेत, ज्यांना काही कसं कळत नाही, अशा वेळेला मी ज्या वेळेला धावाधाव करतो त्यावेळेला ती माझ्याबरोबर असते. ती अर्ज वगैरे लिहायला, कारण का तिचं शिक्षण पण BA झालेलं आहे, त्यामुळं तिने पण देखील माझ्याबरोबर ती काम केलेलं आहे. आणि आता लेडीज वार्ड झाल्यामुळे मी तिला पुढाकार दिला आहे आणि तिने हे केलं आहे. आठवले साहेबांबरोबर तिने इंटरव्ह्यू घेतले. आठवले साहेबांनी विचारलं तुझं शिक्षण किती, काय कुठे, असं करून तिला आज आणलंय. आज ह्या स्टेजपर्यंत आलोय. आठवले साहेबांनी आश्वासन दिलंय की तू तयारी करा. अशा पद्धतीने आम्ही तयारीला लागलेलो. बघू त्याच्या पुढे नंतर काय होतंय ते.
धन्यवाद.
रामदास आठवले साहेबांचा जो वाढदिवस आज आम्ही प्रत्येक वर्षाला आमच्या वार्डतर्फे आम्ही साजरा करतच असतो. साजरा करण्यामागचा एक उद्देश आहे आमचा की आठवले साहेबांना काही लोकांना आज आठवले साहेब नाही का मंत्री झालेले दिसतात. रामदास आठवले साहेबांचा जो संघर्ष त्यांनी 1978 पासून ज्यावेळेला भारतीय दलित पॅन्थरची स्थापना झाली तेव्हापासून काखेला झोळी बांधून पाया चपलाच्या म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये भिंगरीसारखे फिरले आणि संघर्ष करून त्यांनी जो अन्याय अत्याचार गोरगरीब दलितांवरती होत होता तो खेडोपाड्यामध्ये तो त्यांनी मिटवण्याचा प्रयत्न केला. कालांतराने ते संघर्ष नायक म्हणजे त्यासाठी झालेले, कारण का त्यांनी आतापर्यंत जो संघर्ष करत आलेले त्या संघर्षातून त्यांना हे जे मिळालेले. काही लोक जे आता जे रेडीमेड नेते आहेत डायरेक्ट आठवले साहेब पायरीने जातात आणि काही लोक डायरेक्ट लिफ्टने गेलेले आहेत. त्यामुळं आठवले साहेबांना महाराष्ट्रातल्या खेडोपाड्यामध्ये कुठलाच तालुका, जिल्हा, गाव पातळीवरती असा कोणी एक व्यक्ती नाही की त्यांना आठवले साहेब रामदास आठवले हे ज्यावेळेला केंद्रीय मंत्री झाले तेव्हापासून त्यांना संघर्ष नायक म्हणून नाव पडलंय. सर्व समाजाने दिलेलं आहे, त्यांनी स्वतः घेतलेलं नाही. आणि अशा या आज संघर्ष नायकाचा आमच्या वार्डतर्फे त्यांचा आज आम्ही वाढदिवस साजरा करतो. हा प्रत्येक वर्षाला साजरा करत असताना मी त्यांना माझ्या वार्डतर्फे मुंबई प्रदेशच्या वतीने, रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आठवले साहेबांना, या संघर्ष नायकांना, ज्यांनी गोर गरीब दलितांचं सुख दुःख ह्यामध्ये सामील झालेल्या या माझ्या नेत्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्वांना जय भीम. माझे वडील जसे आत्ता त्यांनी सांगितलं की पॅन्थरच्याच 78पासून ते आत्ता 2025पर्यंत ते आहेत RPI पक्षामध्ये. तसंच माझा जन्म झाला, जसं मला समजायला लागले तसं मी माझ्या वडिलांसोबत राजकारणामध्ये आठवले साहेबांच्या जिथे कुठे सभा असतील, काही कार्यक्रम असतील, तशी मी त्यांच्यासोबत आहे. परत आता विधानसभेच्या निवडणुका झाल्या तेव्हाही मी हिरिरीने भाग घेतलेला आहे. असं नाही आहे की वडिलांनीच गेले आणि मी गेली नाही. मी त्यांच्यासोबत त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत मी आतापर्यंत त्यांच्यासोबत आहे.
आणि असं म्हणायचं गेलं तर आमच्या वॉर्डमध्ये आधीचे जे कोणी नगरसेवक होते त्यांनी काहीच काम केलेलं नाही आहे. इतर म्हणजे महिलांचं जे आहे, महिलांच्या काही समस्या आहेत त्यासुद्धा त्यांनी कधी पूर्ण केलेल्या नाही आहेत. त्यासाठी मला आता ही संधी आली आहे, त्यासाठी मी ह्या संधीचं सोनं करेल आणि इथल्या महिलांचं, माझ्या वॉर्डमधल्या 155चं समाजाचं.
काय नक्की समस्या आहेत या विभागातल्या, त्याबद्दल काय सांगाल?
आता बघा, म्हणजे समस्या अशा आहेत की रस्ते नाही आहेत व्यवस्थित, बिल्डरने घरं तोडली आहेत, तिथेच त्यांचं सगळं टाकलं आहे, म्हणजे कचरा पण माणसं तिथेच टाकतात ते, पुन्हा जर कोणी येत नाही, म्हणजे साफसफाई करायला सुद्धा कोणी इथे नाही आहे. आणि शौचालय नाही आहेत व्यवस्थित, शौचालयामध्ये पण साफसफाई होत नाही आहे, कचरा उचलला जात नाही आहे. त्यासाठी मला आता ही संधी मिळाली आहे तर मी माझ्या वॉर्डचा, माझ्या म्हणजे पूर्ण विभागाचा मी काहीतरी प्रयत्न करेल की माझ्या समस्या सगळ्या सोडवल्या जातील माझ्या विभागातल्या माणसांच्या. त्यासाठी मी महिला वॉर्ड झाल्यामुळे मी उमेदवार म्हणून इच्छुक आहे. संघर्ष नायक असं म्हणून त्यांना संबोधलं जातं, ते आमचे आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून आणि माझ्या 155 या वॉर्डमधून त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जय भीम.